बरं, तुम्ही हे आपलं धन्वंतरीचं आर पी एस शहात्तर कोणत्या पिकासाठी वापरलं आहे?
हो, आम्ही कांद्यासाठी वापरलं.
कांदा पिकासाठी. सर, तुम्हाला याची माहिती कोणी दिली होती?
हो, आम्हाला आमचे जवळ एक डॉक्टर आहे, Yogesh Yogesh doctor.
Doctor Yogesh Bade sir. अच्छा, त्यांनी तुम्हाला आर पी एसबद्दल सांगितलं.
हो, योगेश बडे सर. त्यां हो, आर पी एसबद्दल सांगितलं, पण माणसाचा विश्वास बसत नाही.
बरं बरं,
ज्या टायमाला आपण वापरतो त्या टायमाला जास्त विश्वास बसतो.
हां हां, बरं. ते वा आणल्यानंतर तुम्ही या पिकावर याला कशा पद्धतीनं वापरलं आहे?
हां, याला आम्ही ब्रत बीज प्रक प्रक्रिया केली.
रोप प्रक्रिया केली, कांदे लावताना बुडून लावलं.
हो, बुडून लावलं.
बरं, आणि त्याच्यानंतर आतापर्यंत त्याला किती फवारण्या केल्या आहे?
एक फवारणी झाली आत्ताशी, एक फवारणी झाली.
फक्त आत्ताशी त्याला एक फवारणी केली. त्या व्यतिरिक्त याला कुठलं काही खत वगैरे, याला आजपर्यंत कुठलंही खत वगैरे काहीच दिलेलं नाही.
काहीच केलं नाही, काहीच काहीच केलं नाही, काहीच नाही केलं, काहीच नाही केलेलं.
बरं, कांद्याची क्वालिटी तर एकदम सुपर दिसते.
क्वालिटी म्हणजे एकदम एक जबरदस्त क्वालिटी आहे.
बरं, आता तुम्ही केव्हापासून शेती करताय?
मी आज पंचवीस वर्ष झाले तशी शेती करतोय.
बरं, पंचवीस वर्षाच्या अनुभवामध्ये असं कुठलं एखादं प्रोडक्ट तुमच्या हातात आलं होतं का, का जे एकच मारलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हं,
असं आज असं कोणतंच आलं नाही का ते असं एवढे कांदे हिरवेगार आणि न औषध मारता आणि न काही खत देता असे कांदे कोणताच होऊ शकत नाही.
हं, हं. बरोबर. कांद्याची क्वालिटी सुंदर आहे, हिरवेगारपणा तर दिसतोच आहे आणि पातसुद्धा एकदम सरळ दिसते आपल्याला.
हो,
बरं दादा, असं काही तुम्ही क्षेत्र ठेवलेलं आहे का, का ज्याच्यावर आपण फवारणी केलेली नाही?
नाही ना, ते बी क्षेत्र आहे ना अजून. मी अर्ध आहे ना त्याच्याकरता आपल्याला डिफेक्ट दाखवायसाठी त्याच्यात ते कांदे सुद्धा बुडवेल नाही आणि फवारणी बी करेल नाही, आज केलेली नाही,
अच्छा, हां हां हां, त्याच्यावर फवारणी केलेली नाही आणि कांदे ते मुळेसुद्धा बुडून लावलेले नाही.
बुडून बुडून लावलेलं नाही.
अच्छा, ते याच शेतामध्ये आहे का काही तसं?
हो, ह्याच शेतामध्ये आपल्याला फरक थोडंसं का म्हणजे ह्याच शेतामध्ये या एकरमध्येच थोडंसं पुढं आहे फक्त.
बरं, कुठे आहे ते? अच्छा, मागे त्या बाजूने जरा दिसतंय ते शेतातूनच आपल्याला लांबूनच दिसतंय की तो पट्टा आपल्याला जर बघितला तर त्या ठिकाणी फवारणी केलेली दिसत नाही, ते लांबून दिसतंय, पण तरी आपण समोर प्रत्यक्ष जाऊन बघूया.
हो हो हो, तेव्हा ते ते का थोडेसे ज हो
हो, चालेल.
हो, चालेल चालेल ना.
कांद्याची क्वालिटी मात्र नंबर एक दिसते इकडे, आहे ना?
हो, नंबर एक म्हणजे क्वालिटी. असे कांदे मला कधीच म्हणजे कधीच दिसले नाही.
बरं.
कांद्याचा लगेच रिझल्ट आहे बा, न वापरला आणि वापरलेला.
हो, लगेच
अच्छा सर, इथपर्यंत आपण पूर्ण कांद्यांना आर पी एस शहात्तर वापरलेलं आहे आणि इथून हा जो काही दांड दिसतोय
वापरलेला आहे, त्याला वापरेल नाही,
तर इथून पुढे आपण याला वापरलेलं नाही.
वापरलेलं नाही. ही कांद्याची लागण आणि ही लागण संगच झालेली.
दोन्हींची लागवड मात्र एकाच दिवशी घेतलेली आहे का आपण?
हो,
या कांद्यावर रोप प्रक्रिया केलेली नाही आणि याला फवारणीसुद्धा केलेली नाही.
नाही केलेली नाही.
मात्र त्या दांडाच्या पलीकडे जे काही कांदे आहेत याच्यामध्ये आपण फवारणी बी केली आणि रोप प्रक्रिया केली.
हो, केली केली, बरोबर आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, जर नीट विचार केला आर पी एस शहात्तर रिझल्ट देतं हे आजपर्यंत आपण बऱ्याचशा लोकांच्या तोंडून ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात जर अनुभव घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला भाऊंच्या शेतामध्ये लक्षात येईल का हे जे काही कांदे आहे याच्यावर कुठल्याही प्रकारची रोप प्रक्रिया केलेली नाही आणि त्याला फवारणीसुद्धा आपण मुद्दाम केलेली नाही. मात्र हे जे काही कांदे आहे यांना रोप प्रक्रिया केलेली आहे आणि याच्यावर आतापर्यंत फक्त एकच फवारणी झालेली, कुठल्याही प्रकारचं खत या कांद्याला आजपर्यंत आपण दिलेलं नाही, तरीसुद्धा जबरदस्त असा फरक या ठिकाणी आर पी एस शहात्तरमुळे आपल्याला दिसतोय. अच्छा, म्हणजे तुम्ही आत्ताच एक खताची गोणी आणून ठेवलेली दिसते. तर दादा, आर पी एस शहात्तरच्या या रिझल्टबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो, समाधानी शंभर टक्के साहेब,
शंभर टक्के तुम्ही या ठिकाणी समाधानी आहात.
समाधानी.